बीडच्या धारूर शहरामध्ये पंकजा मुंडे यांच्याबाबत आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी ओबीसी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. ओबीसी समाजानं एकत्रित येत धारूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता. हजारोच्या संख्येने ओबीसी समाज मुख्य रस्त्यावर उतरल्याचं बघायला मिळालंय. पंकजा मुंडे यांच्या सन्मानार्थ प्रशासनाला ओबीसी समाजानं निवेदन दिलं. पंकजा मुंडेंबाबत आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर कारवाई करावी, अटक करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
बढ़ो ताई साहेब, तुम आगे बढ़ो. धनंजय मुंडे साहेब, तुम आगे बढ़ो. ओबीसी एकजुटीचा. ताई साहेब, तुम आगे बढ़ो. ताई साहेब, तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. पर्व एकच पर्व, एकच पर्व. पंकजाताई, तुम आगे बढ़ो. पंकजाताई, तुम आगे बढ़ो. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेबांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी.
धारूर तालुक्याच्या वतीनं, सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तहसीलवर निषेध मोर्चा या ठिकाणी काढण्यासाठी आदरणीय आमचे मार्गदर्शक महादेव तात्या असतील, सर्व तरुण सहकारी असतील, वडीलधारी सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, ईश्वरजी मुंडे सर असतील, सर्व या ठिकाणी तहसीलवर मोर्चाच्या संदर्भात या ठिकाणी आलेले होते. आपण पाहिलं की जिल्हाभरात नव्हे तर maharashtra ओबीसींचे या ठिकाणी मोर्चे निघतायत. या मोर्चाचा उद्देश फक्त एकच आहे, आता तात्यांनी सांगितल्याप्रमाणे की कुठेतरी ओबीसीचा आवाज दाबायचा चालू आहे, कुठेतरी ओबीसीवर अन्याय अत्याचार करायचं, त्यांच्यावरती दादागिरी करायची आणि कुठेतरी ते पाप झाकायचं काम या ठिकाणी सत्ताधारी पक्ष या ठिकाणी करतायत. आता तात्या म्हणले की जो ओबीसी की हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. देशाची तर निवडणूक झालेली आहे, 5 वर्ष तुम्हाला ती अडचण नाही, परंतु जर ओबीसीवर जर असाच अन्याय होत राहिला तर सर्व सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी शब्द देतो की जे ओबीसीच्या विरोधात आणि ओबीसीच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवणार नाही, त्या सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, त्या प्रत्येकाला maharashtra या ठिकाणी पुन्हा सत्ता स्थापन करण्याचं स्वप्न तुमचं हे ओबीसी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. कारण की आता देशाची निवडणूक झाली, maharashtra सरकारची आता येत्या 6 महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे. निवडणुकीच्या आत जर या ओबीसी वरला अन्याय अत्याचार थांबला नाही, या ठिकाणी आमच्या ओबीसी समाजाची अस्मिता, आमच्या ओबीसी समाजाच्या अभिमान आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांचा जर योग्य सन्मान या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांनी जर नाही केला तर त्यांना त्यांची सत्ताधाऱ्यांची जागा दाखवू आणि maharashtra त तुमचं पुन्हा या ठिकाणी सरकार येणार नाही ह्याची काळजी हा ओबीसी समाज करेल एवढी विनंती करतो.